नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभप्रभात सर्वांना. मी बंड गार्डनवरून जात असताना मला भरपूर सारे कबूतर दिसलेले आहेत, पारवे दिसलेले आहेत. तर त्याच्यासाठी मी म्हणलं की तुम्हाला पण दाखवूया. तर बघा किती आहेत, तर इतके आहेत ना, तर बघेल तेवढे कमीच आहेत. तर तुम्ही बघू शकता. तर हा आहे बंड गार्डन रोड आणि इथं बाजूलाच सगळे पारवे आहेत. खाली पाणी बघा खूप आहे.
काय करताय aarvi bhaiya?
खेळताय.
काय खेळतात? असं खेळतात, असं खेळतात. तर कलर आहेत का बघा aarvi bhaiya. खाली पाणी टाकलंय आणि जे पेंटिंगच्या वही आहे त्याच्यामध्ये कलर करायला लागलेत. aarvi तसं नको करू, आत ये. कलर कलर करूया आपण. ये, पाण्यात नको टाकू वही भैया. ये, हां इथं बसा, बसा इथं खाली. Very good. चप्पल काढ aarvi आणि बस. गुड, बसा आता, बसा खाली तिथं. आता आपण पेंटिंग करायची. ओके.
बघा आमची aarvi काय करायला आलेली आहे. काय करते का aarvi?
खेळते खेळते
हा खेळते आहे. काय खेळायला आली?
भांडी कुंडी.
भांडी कुंडी खेळती वय. बर, बघा aarviची भांडी कुंडी. गॅस गॅसमध्ये काय तर लावलेलं आहे. भांडी बघा aarviची, फळं बघा. Very good. आता काय स्वयंपाक करणार तू? काय बनवणार तू? काय बनवणार? फ्रूट्स. ओके. काय बनवणार तू?
तुम्हाला जेवण बनवलंय.
आम्हाला जेवण बनवणार? काय बनवणार मग जेवण आम्हाला ग?
जेवण
काय बनवणार जेवणामध्ये?
भात भात आमटी.
काय बनवणार? भात आमटी. <laughs> बघा aarvi आमची भात आमटी बनवणार आहे आम्हाला जेवायला. हम्म, मला दे की जेवायला मग ताटामध्ये, त्या त्या ताटामध्ये जेवायला दे मला. हम्म.
देते की.
हा मग दे की मग, दे, मी जेवायला बसतो ग. दे त्या ताटामध्ये.
देते की.
हम्म, दे की मग, मला भूक लागली आहे, भूक लागली आहे मला ग.
तिथं जेवण आहे.
तिथं जेवण आहे मग इथं काय आहे? इथं इथं काय आहे?
म्हणजे
मग दे की मला जेवायला फ्रूट.
भूत लहान मुलांना आहे ते.
लहान मुलांना फ्रूट खायचं?
हा.
मग मी लहान आहे.
काय?
मी लहान आहे.
तू मोठा आहेस.
मी मोठा आहे.
हा.
हम्म, तू लहान आहे का मोठी आहे?
हा.
तू लहान आहे का मोठी आहे?
हा.
मोठी आहे तू?
हा.
हम्म.
तूच मोठं
मी उंच आहे ग, मोठा आहे. बघा अशा पद्धतीने aarvi आमची खेळत आहे भांडी कुंडी. खूप छान पद्धतीने खेळते आहे. एकदम व्यवस्थित सेटअप केलेला आहे तिने किचनचा.
भांडी कुंडी खेळून कंटाळा आला aarviला. आता आता aarviला स्कूटर खेळायचे आहे. तर आता बघा पळवते aarvi स्कूटरवर, एकदम तिला मज्जा येते आणि ती नवीन नवीनच शिकले, त्याच्यामुळे बघा ती कशी करते, धडपडते. आता आता aarvi मग आता एक्सपर्ट व्हायला लागलेली आहे ह्याच्यामध्ये. तर आता बघा ती कशी जाते. तर आता तिथंपर्यंतच गेलेले आहे. तर मला वाटते रिटर्न येते माघारी. तर आलेले आहे. आता बघा तुम्ही बघू शकता, धडकते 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 धडकली. तर मुलांचा व्यायाम पण होतो याच्यामुळं, त्याच्यामुळे आम्ही देतो.
aarvi आमची पेंटिंग करायला लागलेली आहे आणि भैया डिस्टर्ब करायला लागला आहे. ए भैया बाजून सर, aarviला करू दे. ए भैया,
दोन घेतात ते दोन.
हा भैयाला देऊ. ए त्याला एक दे ब्रश, भैयाला एक ब्रश दे, भैयाचा एक ब्रश दे की त्याला, दे लवकर aarvi, भैयाचा ब्रश दे लवकर. हा घे म्हणा भैया, म्हण भैया घे म्हणा. हा व्हेरी गुड. हा द्या आता पेंटिंग करा स्टार्ट. चलो केलं का बघू.
केले की पेंटिंग.
व्हेरी नाईस.
तर दुसरं पेटवत करायचं.
बघा aarviने कसं पेंटिंग केलेलं आहे.
काट काढून दे टाक.
मी काढून देऊ? बरं ठीक आहे, मग त्याला देणार पेंटिंग. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, देतो. काढून दिलेला आहे.
करू रे तिला.
हां चला, aarviला मी डक काढून दिलेला आहे बघा. तर aarvi आमची सकाळ सकाळी पेंटिंग करत बसलेली आहे डकला. तर aarvi complete करणार तो, करा करा.
गबच.
चलो बघूया आता परत कशी करते.
आता आलेली आहे aarviची फ्रेंड. तर सगळेजण कार्टून बघत बसलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर aarviच्या मैत्रिणी आल्यानंतर भैयाला घेत नाहीत, भैया गेला आमचा निघून. तर आता हे दोघेच बघत बसलेले आहेत कार्टून.
कर aarvi. हे.